तर बघू शकताय आज रविवार आहे आणि म्हणलं चला आज लवकर देवपूजा करायची आहे. तर उठल्या उठल्या पहिले मी देवपूजा करून घेतली. आणि कशा आहात सर्वजण, सर्व ताई मैत्रिणी कशा आहात, झाला का नाही चहा वगैरे नाश्ता? तर आज काय काय कायचं सगळ्यांचं उपवासच असतात, तर माझा पण आहे. म्हटलं आता चला देवपूजा वगैरे करून घेऊ, नंतर नाश्ता वगैरे मग स्वयंपाक पण बनवायचा आहे आपणाला. तर अमृता म्हणली मी तू क तू देवपूजा कर म्हणले, मी जेवण बनवते. तर नंतर तिनं सगळा स्वयंपाक तिनेच बनवला आहे. तर असे प प्रकारे मस्तपैकी अशी सकाळची देवपूजा करून घेतलेली आहे. आणि देवपूजा करायचं म्हटलं की बराच असा वेळ जात असतो आहे. तर तिनं काय केलं, बटाटा शिजवून बटाट्याची भाजी बनवली लाल तिखट टाकून. हिरवी तिखट टाकलेली एवढं काही बरोबर लागत नाही, त्यामुळं आज लाल तिखट टाकून तिनं चटणी ही भाजी बनवलेली आहे. आणि थोडासा बटाटा ठेवला आहे मी मला खिचडीत टाकण्यासाठी. तर तिनं कांदा असा छानपैकी भाजून घेतला आहे आणि त्यामध्ये तेल, नंतर कढीपत्ता, मोहरी, जिरं वगैरे आता ते टाकणार आहे. छान होते असे लाल तिखट घालून पण भाजी खूप छान होते. अशा प्रकारे बनवून बघा. जरा माझ्याकडं काय झालं तर कोथिंबीर नव्हती, कोथिंबीर होती पण टाकायची विसरली होती, कारण ती लागली होती बनवायला, मी ती व्हिडिओ काढायला लागलेली, त्यामुळं कोथिंबीर निवडून घ्यायची तेवढी काही डोक्यात आलेलं नाही, तर बिन कोथिंबीरीचीच केलेले. महत्त्वाचं म्हणजे बटाटा बनवताना कांदा चांगला छानपैकी भाजावा लागतो तरच भाजी छान लागते. तर अशा प्रकारे तिनं भाजी बनवून घेतल्या, बघू शकता छानपैकी. आणि आता उन्हाळा पण खूप मोठा चालू झाला आहे बरं का, आता एक दोन तीन महिने तर उन्हाळा खूपच आहे. तर भाजी बनवून झालेली आहे अशी. आता माझी खिचडी तेवढी बनवून घ्यायची. चपात्या पण पीठ पीठ मळून ठेवलेलं आहे, आता चपात्या पण पटकन बनवून घ्यायचे. तेवढाच छोटासा व्हिडिओ बनवला आहे. आता दोन तीन दिवस झालं व्हिडिओ टाकलाच नव्हता, म्हटलं चला आता रविवारी छोटासा व्हिडिओ टाकावा आपला देवपूजा वगैरे बघ केलेली. आणि उन्हाळा उन्हाळ्याचं काय केलं माहिती आहे का, दोनच वस्तू बनवल्यात मी. तर इथं मी बटाटा आणि शाबूचं चकट्या बनवलेत, बघू शकता भरणी भरून ठेवलेले. तर ते पण मी तळून घेणार आहे. आणि एकदम तेलात टाकलं ना असं छानपैकी तळतंय बरं का. पहिल्यांदा काय झालं, तेल जरा कडलेलं नाही, त्यामुळं काय ते व्यवस्थित तळून झालेलं नाहीत. आता मिरची जरा चिरून घेऊन मस्त तिखट खिचडी असली ना तरच छान वाटते, नाही तर काय बरोबर वाटत नाही.
तर पहिल्यांदा काय झालं, तेल कडलेलं नसल्यामुळे त्या काही चांगल्या एवढं भाजल्या नाहीत. नंतर चांगल्या पांढऱ्या शिपत अशा कुसकुशीत भाजून निघलेल्या आहेत. तर आता बघू शकता कशा पांढऱ्या शिपत झाल्यात आणि खायला पण एवढ्या मस्त झाल्यात चवीच्या. आणि बटाटा आणि हिचं कुरड्याची रेसिपी आम्ही टाकली होती, पण ते आमच्या हातनं कशी हीच झालं, व्हिडिओच डिलीट होऊन गेले दोन्ही पण. तर चला म्हटलं परत आणि बटाटा आणला आहे, आता पाण्यात टाकला आहे. तर त्याचे पण आपणाला चिप्स पाडायचे आहेत थोडे, पहिले प केलेले आहेत, आणखीन थोडे बनवायचे आहेत. तर अशा प्रकारे झालेत कुसकुशीत एकदम. उन्हाळ्यात असं भरपूर असं काय तर काय तर बनवून ठेवलं ना, नंतर मग आपणालाच खायला होते. मग आपण स्वतःहून बनवलं तरच आपणाला खायला मिळणार, नाही तर विकतचं आणून खायचं म्हटलं तर ते त्याची किंमत किती असते, भरपूर असं पैसे घालवायला लागतात. आणि ते आपल्यासारखं स्वच्छ व्यवस्थित चांगलं बनवत पण नाही. कसे बनवलं असतात काय माहिती, ते बाजारात विक्रीसाठी घेऊन येतात ते. तर आता मिरची वगैरे चांगली भाजली आणि त्यात ते शिजवलेला बटाटा टाकला आहे. प्रत्येक टायमाला मी काय करते, बटाटा तेलामध्ये भाजून खिसून भाजून घालते, पण आता म्हटलं चला शिजलेला घालायचा आहे आपणाला बटाटा. तर आज सगळा स्वयंपाक तिनंच बनवला आहे, मी काहीच आज बनवलेलं नाही, फक्त देवपूजा केली. आणि सगळ्या मैत्रिणींचं ताईंचं उन्हाळ्याचं करायचं चालूच आहे प्रत्येकांचं. उन्हाळ्यातसुद्धा म्हणजे बायकांना आराम नसतोच, उन्हाळभर पण काय तर काय तर बनवायचं चालूच असते. तर बघा आपली सकाळ सकाळची अशी देवपूजा छानपैकी झालेली आहे. आणि पाच सहा दिवस झाले शाबू आणि बटाट्याचे हे पाडलं होतं, चकल्या पाडल्या होत्या. तर ते पण आज मी तळले, अशा मस्त झाल्यात बरं का, खुसखुशीत छानपैकी. तर आता खिचडी पण बनवली, आता आपली खायची आहे आणि बटाटा चिप्स पण बनवायचा आहे वेगळ्या पद्धतीने जरा. तर झाली की नाही सगळ्यांची देवपूजा वगैरे, चहा वगैरे? आपली तर आत्ताच झाली आहे.
तर आता खिचडी आपली बनवून झाली आणि देवापुढं पण म्हणलं थोडासा नैव नैवेद्य ठेवायचा आहे. तर मी थोडीशी खिचडी आणि तळलेलं ते चकली थोडी देवापुढं ठेवली आणि मी गरम गरम म्हटलं आता खाऊन घ्यावं म्हणून खिचडी खाऊन घेतलेले. तर आता इथं आता इथं अमृता लागल्या चपात्या बनवाय, चपात्या बनवल्या की झालं आपलं, म्हणजे काम घरातलं ब- बरेचपैकी पूर्ण झालेलं असतंय. तर चला, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला बिलकुल विसरू नका. आणि व्हिडिओ कुठनं कुठनं बघताय, व्हिडिओला कमेंट टाकत जावा आणि बाय.